जव्हार पंचायत समिती कार्यालयात माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंती दिनानिमित्त कृषी दिन साजरा करण्यात आला. यावेळी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना पिकं कशी घ्यावीत याविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी प्रगतिशील शेतकऱ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. जव्हार पंचायत समिती कार्यालयात 1 जुलै मंगळवारी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती दिली. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना माहिती पुस्तिकेचं वितरण केलं. शेतकऱ्यांनी पिकं कशी घ्यावीत, कोणत्या हंगामात पिके घेण्यासाठी काय काळजी घ्यावी याविषयी जव्हारचे गटविकास अधिकारी दत्तात्रेय चित्ते यांनी मार्गदर्शन केलं.
म्हणजे ते काय पैसे नाही देणार तुम्ही की त्याची पाण्यासाठी त्याला आता पावसाळ्यामध्ये पाणी तर असणार आहे, परंतु हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये जे काही त्याला पाणी साठवून त्याच्या शेतीसाठी लागणार आहे, तर त्यासाठी शासनाने सुद्धा यापूर्वी बऱ्याचशा प्रमाणात CCT केलेले, पाणी अडवलेले, पाणी अडवा पाणी जोडा, करोडो अब्जो रुपये खर्च केलेले शासनाने. परंतु आज आपण बघतो की आज 18 ते 20 टँकर जव्हार तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी लावावे लागतात. हे एक प्रकारे एवढा पाऊस पडतो तर एक प्रकारे आपलं दुर्दैव असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. कारण एक लक्षात घ्या, एवढा जर पाऊस पडत असेल आणि हा पाऊस आपल्याला अडवून आणि आपल्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आजपर्यंत आपल्याला या 20 टँकर जिथे लावतो त्या गावांना आपल्याला होऊ शकलेली नाही, हे एक खंत आहे. त्यामुळे आता याच्यामध्ये ज्यावेळेस वैयक्तिक आता मागच्या आठवड्यामध्ये एक NGO आले की त्यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांच्या जे काही समजा सड उतार असेल तिथे आम्ही CCT शेतकऱ्यांना बनवून देणार की जिथून जे काही पाणी समजा मुरेल आणि ते शेतकऱ्याला फायदा होईल. तर मी आता आमच्या आता विस्तार अधिकारी गोविंद यांना सांगितलेलं आहे की असे जे काही शेतकरी असतील तर ते आपण इथे त्या NGO मार्फत त्या शेतकऱ्यांचं आपण विलेज कुलर बनवणं असेल, CCT असतील तर आपल्याला त्यांच्याकडनं करून घेता येईल. आणि मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो, आपण ज्या ज्या गावातून आलेले असेल त्या गावांमध्ये खरोखर जे गरजू शेतकरी असतील की त्यांची आर्थिक परिस्थिती वीक असेल तर त्यांच्यासाठी आपण निश्चितच त्यांना हेल्पिंग हँड म्हणून त्या NGOच्या माध्यमातून आपण CCT वगैरे विलेज कुलर बनवून वगैरे त्यांना आपण करून देऊ शकतो. आणि याच्यामध्ये आजचं माझं एक म्हणणं आहे की कृषी दिनाची जे काय आज आहे याच्यामध्ये जे काय
लोक काही परवडत नाही, परवडत नाही, पण मी तर म्हणतो परवडत नसला तरी पण माझा शेतकरी बांधव आहे. एक कुठलाही छोटा दुकानदार असेल का पानाची टपरी असेल, चहाची टपरी असेल, किराणा दुकान असेल, परवडत नाही मग तो 2 महिने चालवतो, 6 महिन्यात झालं तर तो बंद करून टाकतो. पण माझा कृषी <clears throat> शेतकरी जो बांधव आहे तो परवडत नाही, परवडत नाही अशी जरी त्याची ओरड असली तरी पण तो शेती अजूनही करतोय. तोट्यात जाऊनही तो शेती करतो. जगाचा पोशिंदा आहे आणि तो जगला पाहिजे. ज्याच्यावरती जग जाता जगाचा पोशिंदा म्हणून आपण त्याला संबोधतो, पण आज त्याच्यावरती जशी वेळ का त्याला तो जगण्याची वेळ आलेला आहे. त्यांना मी आग्रहाचं विनंती करेन का ज्या अशा ज्या जुन्या जाती आहेत आपल्या, त्याच्यात कुठेतरी संवर्धन झालं पाहिजे आणि त्याच्यात त्यांनी लक्ष घालून ज्या पूर्वीच्या आपल्या भारत त्याच्यातली जे भाताची आणि याची चव आहे ते आपल्या कृत्रिम किती कंपन्यांनी जर केले त्याला ती चव जी आहे नाही. तर पूर्वीचं आपलं जे काही कसबाई म्हणा, कुडाई म्हणा, काय आणखीन आपले जे बसुडा वगैरे ज्या जाती होत्या त्याची चव आणि त्याचं जे खाणं आपलं भात खात होतो आणि तेही बिनखताचं होतं, त्याचं तर जे आपलं आरोग्य आणि आपल्याला जे शरीराला ज्या पोषण होत होतं ते आता हल्लीच्या आपल्या ह्याच्यामध्ये मिळत नाही. अशा प्रकारे जर आपण सर्वांना विनंती करतो आणि आज माझे दोन शब्द तुम्ही ऐकून घेतले त्याबद्दल धन्यवाद.
कृषी दिन कार्यक्रमात पंचायत समितीच्या कार्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी तालुका कृषी अधिकारी जयराम आडळे, डेंगीची मेट येथील शेतकरी सुनील कांबडी, दिलीप भोये, तालुका कृषी अधिकारी प्रणित उपाध्ये, प्रियंका भगत आदी उपस्थित होते. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.